raj thackeray यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात सरकारवर हल्लाबोल केलाय. मनसे प्रमुख raj thackeray यांनी गोरेगाव येथील नेस्को सेंटरमधून बोलताना सरकारवर मोठा हल्लाबोल केलाय. निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातील मतदार यादीत नव्यानं 96 लाख बोगस मतदार घुसवले आहेत, असा खळबळजनक आरोप मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी केलाय. मला असं कळालं की 1 जुलैला निवडणूक आयोगाने मतदारांची यादी बंद केली. त्यानंतर महाराष्ट्रात मतदारांच्या यादीत 96 लाख खोटे मतदार भरले गेले, अशी माहिती मला खात्रीलायक सूत्रांनी दिल्याचं raj thackeray यांनी स्पष्ट म्हटलंय. mumbai, pune, नाशिक, thane अशा सर्व शहरांमध्ये तब्बल 8 ते 8.5 लाख मतदार घुसवण्यात आले आहेत. प्रत्येक शहरात आणि गावातील याद्यांमध्ये हे खोटे मतदार घुसवण्यात आलेत, असे raj thackeray यांनी म्हटलंय. ते रविवारी मुंबईतील नेस्को मैदानावर झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात हे बोलत होते. त्याचबरोबर मतदार याद्यांमधील दुरुस्त्यांसाठी आणखी एक वर्ष गेलं तरी चालेल, परंतु मतदार याद्या दुरुस्ती झाल्याशिवाय महाराष्ट्रात निवडणुका होता कामा नयेत. सत्ताधाऱ्यांची निवडणुका घेण्याची घाई चांगलीच चालली आहे, कारण त्यांनी खोटे मतदार पेरून निवडणुका जिंकण्याची सगळी तयारी केली आहे, असा आरोप raj thackeray यांनी सत्ताधाऱ्यांवर केला.